15 जानेवारी 2024ला आहे मकर संक्रांत. यंदा या मकर संक्रांतीचं वाहन काय असणार आहे, कोणत्या दिशेला जाणार आहे, त्याचबरोबर संक्रांती पर्व कालामध्ये स्त्रियांनी खास करून कोणत्या प्रकारचं दान द्यावं. सगळ्यात महत्त्वाचं, महिला वर्ग सुगड पूजा करतो, अर्थात जी खणांची जी पूजा करतो ती कशी करावी, त्यासाठी साहित्य काय हवं, या पूजेमध्ये कोणकोणत्या गोष्टी असायलाच हव्यात, या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोमवारी 15 जानेवारी 2024ला आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. या दिवशी काय करायचे आहे? तिल मिश्रित उदकाने स्नान करायचे आहे. म्हणजेच काय, आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. तिळाचे उटणे अंगाला लावून आंघोळ करायची आहे. या दिवशी तिलतर्पण, तिल होम सुद्धा केला जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिलभक्षण, म्हणजेच आपण जे एकमेकांना तिळगुळ देतो ते तिळगुळ आपण खावेत असा त्यामागचा उद्देश आहे. कारण तिलभक्षण, तिलदान असं 6 प्रकारे तिळाचा उपयोग केला जातो. कोणते 6 प्रकार? तर तिलमिश्रित उदकानं स्नान करणं, तिळाचं उटणं लावणं, तिल होम, तिल अर्पण, तिलभक्षण, तिलदान असा 6 प्रकारचा तिळाचा उपयोग मकर संक्रांतीच्या दिवशी केला असता सर्व पापांचा नाश होतो असं आपलं शास्त्र सांगतं. आता या मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते. त्याला आपण सुघट असं म्हणतो खरं तर, पण त्याचा अपभ्रंश होऊन आता त्याला सुगड असं म्हणतात. तर ही सुगड पूजा करण्याआधी किती प्रकारचे सुगड हवेत, त्याचबरोबर त्यामध्ये ज्या भाज्या, जे पदार्थ आपल्याला त्यामध्ये टाकायचे ते कोणकोणते हवेत ते सुद्धा आपण बघूयात. पण त्याआधी हे एका यंदाच्या मकर संक्रांतीचं वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. काळं वस्त्र यंदा मकर संक्रांतीने परिधान केलेलं आहे. हातामध्ये भाला घेतलेला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने ती वृद्ध आहे आणि बसलेल्या स्थितीमध्ये आहे. वासाकरता दुर्वा घेतलेल्या असून चित्रान्न भक्षण करत आहे. ब्रह्मजाती असून भूषणार्थ सोनं धारण केलं आहे. वार नाव घोरा आणि नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 15 आहेत. उत्तरेकडून ती दक्षिणेला जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकालात दात घासणं, कठोर बोलणं, वृक्ष आणि गवत तोडणं किंवा गाय किंवा म्हशीची धार काढणं आणि कामविषय सेवन करणं या गोष्टी करू नयेत असं सांगितलं जातं. आता मकर संक्रांतीच्या पर्वकालामध्ये स्त्रियांनी खास करून कोणकोणत्या गोष्टींचं दान द्यायचंय? त्यामध्ये नवी भांडी, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोनं, भूमी, गाय, वस्त्र, घोडा याशिवाय देता येईल ते यथाशक्ती दान द्यायचं आहे. आता दरवर्षी मकर संक्रांती संदर्भात ही संक्रांत अशुभ आहे अशा प्रकारे अफवा पसरवल्या जातात आणि लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. पण अशा प्रकारच्या गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार नसतो. त्यामुळे अशा अफवांवर लोकांनी विश्वास ठेवू नये असंही पंचांगामध्ये सांगितलं गेलंय. सगळ्यात महत्त्वाचं, सवाष्ण स्त्रिया सुघट पूजा करतात ती आपण पाहूया.
संक्रांतीच्या दिवशी सुगट पूजा कशी करावी? खरं तर त्याला सुगड नाही तर सुघट असं म्हणतात. हे सुघट कसे भरावेत? काही भागात याला खणसुद्धा म्हटलं जातं. याच खणांची पूजा, खणं कसे भरावेत हे सगळं सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. संक्रांतीच्या दिवशी सुगट पूजा कशी करावी त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. खण, त्याला काही भागात सुगट असं म्हटलं जातं. त्याला सर्व बाजूनी हळदी कुंकाची बोटं लावायची आहेत. त्याला दोरा सुतवून घ्यायचा आहे, म्हणजे एक पांढरा दोरा घेतलेला आहे आणि त्याला 5 वेढे मारायचे. या पद्धतीने खणं तयार करून घ्या. त्यानंतर पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य पुढीलप्रमाणे: फूल, हळदी कुंकू, अक्षदा, तांदूळ, तीळ, दिवा आणि सुपारी आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग या सुघटांमध्ये अर्थात खणांमध्ये ज्या वस्तू, जे पदार्थ भरायचे आहेत, ज्या भाज्या भरायच्या आहेत त्यात आवळे, वालाच्या शेंगा, हरभरे, तिळगुळाचे लाडू, बोर, मटार आणि गाजर, ऊस आणि गव्हाच्या ओंब्या किंवा ज्वारीचं कणीस या वस्तू असाव्यात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.